नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी लाँग मंगळसूत्र बनवणार आहे. तर खूप कमी साहित्यामध्ये आपल्याला सुंदर असं डिझाईनचं मंगळसूत्र बनवायचं आहे. तर इथे मी गोल्डन मणी घेतलेले आहे, ती सोनेरी आणि काळे मणी, मंगळसूत्राच्या 2 वाट्या, स्क्रू आणि हे 4 मणी साईडने टाकण्यासाठी हा एक क्रिस्टल मणी घेतलेला आहे. आता हे बघा, धाग्याचे 2 पदर घ्यायचे आहे ती आणि त्याला सुया बांधून घ्यायची आहे ती. तर इथे मी टेपपट्टी पण लावून घेतलेली आहे, म्हणजे धागा इकडे तिकडे जात नाही आणि हलत नाही. तर वळताना कोणताही प्रॉब्लेम होऊ नये म्हणून असं व्यवस्थित स्टिक करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला एक काळा मणी टाकायचा आहे, त्यानंतर स्क्रू टाकायचा आहे आणि आता आपल्याला दोन्ही पदरांमध्ये 11 11 काळे आणि सोनेरी कलरचे मणी वावायचे आहेत. तर हे बघा, एका साईडला वळून झालं की दुसरी साईड आपल्याला कंप्लीट करून घ्यायची आहे. आणि आता दोन्ही पदर पकडून आपल्याला मध्ये एक गोल्डन मणी टाकायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला दोन्ही पदर अलग करून हे 11 मणी टाकायचे आहे ती दोन्ही पदरांमध्ये. आणि त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे गोल्डन मणी, 11 मणी, त्यानंतर गोल्डन. हे बघा, एकदम सिंपल आणि साधी बनवायची आहे, पण खूप सुंदर दिसते. तर अशा पद्धतीने तुम्हाला जसं आवडेल तसं लहान मोठी साईज ठेवू शकता. 16 इंच, 18 इंच असं बनवायचे आहे. आता इथे मी याचे 7 बॉक्स बनवले आहेत असे. काळे मणी 11, त्यानंतर गोल्डन, परत आपल्याला हे 11 मणी टाकायचे आहे ते दोन्ही पदरांमध्ये गोल्डन. त्यानंतर आता हे बघा, इथे मी वाटी ववायची आहे, त्याच्यामुळे मग गोल्डन मणी न टाकता इथे मी काळे मणी टाकलेले आहे ते. आणि आता आपल्याला इथे वाटी ववायची आहे. सुरुवातीला आपल्याला मणी ववायचा आहे गोल्डन, त्यानंतर वाटी साईडने गोल्डन मणी आणि इथे मी क्रिस्टल मणी टाकलेला आहे. त्यानंतर दुसरा मणी ववायचा आहे, वाटी दुसरी आणि त्याच्या साईडला एक गोल्डन मणी ववायचा आहे. आता इथे हे काळे मणी टाकलेले आहेत, तर बरोबर सुरुवात काळ्या मण्याने झालेली आहे इथे ह्या. तसंच आपल्याला ह्या साईडने ववायचं आहे. तर हे 11 मणी वळून घ्यायचे आहेत. दोन्ही पदरांमध्ये आपल्याला सोबतच बनवत घ्यायचं आहे, कारण दोन्ही सुया पकडून आपल्याला हा गोल्डन मणी टाकायचा आहे. त्यानंतर 11 मणी, आणि एक गोल्डन मणी, परत 11 मणी आणि गोल्डन मणी टाकायचा आहे. तर असे ह्या साईडला पण मी 7 बॉक्स बनवून घेतलेले आहे ते. आता इथे मी 14 इंच झालेले आहे माझे बनवून. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार असे अजून लांब हवा असेल तर असे वाढवू शकता किंवा मग शॉर्ट बनवायचे असेल तर कमी बनवू शकता. आणि मग कमी बनवायचं असेल तर हे जे मणी आहेत 11 त्यांची साईज पण कमी ठेवायची. हे बघा 5 ठेवायची किंवा मग असे 7 ठेवायची. असे तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार इथे कमी जास्त बदल करू शकता. आता हे बघा इथे लास्टला मी हे 11 मणी ववलेले आहे. ती ववताना मी नेहमी हे काळे मण्याने सुरुवात करते. बघा सुरुवातीला काळे मणी आले पाहिजे, त्यानंतर हे सोनेरी कलरचे मणी. तसंच एंडला पण इथे मी काळे मणी घेतलेले आहे ते आणि मग इथे स्क्रू ववणार आहे. तर अशा पद्धतीने लक्षात ठेवायचं. किंवा मग तुम्ही जर ह्या सोनेरी मण्याने सुरुवात केली तर पुढे पण सोनेरी ठेवा आणि मागे पण सोनेरी ठेवा, अशा पद्धतीने. आता आपल्याला हा जो लास्टला स्क्रू ववतो तो ववायचा आहे. तर इथे आपल्याला दोन्ही सुया पकडून मागच्या साईडने स्क्रू टाकायचा आहे. आणि आता सुया ज्या आहेत ते काढून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा आता इथे हे 4 पदर आहे ते. आता इथे मी मणी नाही टाकला आणि सिंगल जर पदर असेल तर मणी आवर्जून टाकायचा आहे. आता इथे मी 2 ते 3 गाठी मारून व्यवस्थित घेते. हे बघा आता खूप कमी साहित्यामधून मी खूप सुंदर असं मंगळसूत्र बनवलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.